राज्यातील बैलावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला, बैलगाडी शर्यत प्रेमी असलेल्या प्रत्येक रसिकाला धक्कादायक अशी बातमी ह्या दोन दिवसामध्ये बारामती तालुक्यात घडली. बारामती आणि फलटण या दोन तालुक्याचा फक्त एक संबंध रणजित निंबाळकर आणि गौतम काकडे अशा प्रकरणाशी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा रसिक या घटनेनं अत्यंत अस्वस्थ झाले आहेत. काल संध्याकाळच्या वेळी रणजित निंबाळकरांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. फलटण तालुक्यातील तावडी या त्यांच्या गावी हजारो शोकाकुल नागरिकांच्या, चाहत्यांच्या, हितचिंतकांच्या, नातेवाईकांच्या उपस्थितीत रणजित निंबाळकर सरांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. घटना संपली का? तर नाही. व्यवहारावरून गोळीबारापर्यंत मजल जाण्याच्या घटनेमुळे प्रत्येक बैलगाडा मालक, प्रत्येक बैलगाडा ड्रायव्हर, प्रत्येक बैलगाडीवरती शर्यतीवरती प्रेम करणारा युवकांपासून ते प्रौढावस्थेपर्यंत जाणारा प्रत्येक रसिक आणि शेतकरी या घटनेनं चिंतित आणि अस्वस्थ झाला आहे. सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली आणि सर्वोच्च न्यायालयानं या बंदीला बंदी उठवून शर्यतीला मान्यता दिली. त्यानंतर महाराष्ट्रामधील प्रत्येक बैलगाडा रसिकांना आणि बैल पाळणाऱ्या शेतकऱ्यांपासून ते बैलावर प्रेम करणाऱ्या सामान्य नागरिकांना अतिशय आनंद झाला. हा आनंद इतका अवर्णनीय होता की त्याच आनंदामध्ये अनेक गावामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक शहरांमध्ये देखील बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केल्या गेल्या. बैलगाड्याच्या शर्यती भौगोलिक स्तरानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी बैलाला घोडा बैल आणि घोड्याची सुद्धा शर्यत लावली जाते. काही ठिकाणी फक्त बैलगाड्या पळवला जातो. काही ठिकाणी बैला बैलगाड्यामध्ये ड्रायव्हर असतो. महाराष्ट्रातील नामांकित ड्राय नामांकित ड्रायव्हर या बैलगाड्या शर्यतीमुळे उदयाला आले. अलीकडच्या काळामध्ये बैलगाड्या शर्यतीवरती प्रचंड प्रमाणात पैसा ओतला जाऊ लागला. मोठ्या प्रमाणावर पैसे खेळू लागले. बैलांच्या किमती वाढल्या. खरं तर याचा जो परिणाम आहे तो चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या बाबतीत झालेला आहे. कारण आपल्याला माहीत असेल, दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं पूर्ण बंदी घातली तेव्हापासून देशी वाण रोडवला होता. खिलार खोंड जोपासणं शेतकऱ्याच्या आवाक्या पलीकडचं असतं. जोपर्यंत बैलगाड्याची शर्यत होती तोपर्यंत या बैलांना जोपासणं शेतकऱ्यांना आवडायचं किंवा तो एक छंद होता. खरं तर प्रत्येक मुक्या जनावरावर प्रेम करणं ही शेतकऱ्याची पारंपरिक आणि वारशानं आलेली संस्कृती आहे. अशातच बैल हा साहसी खेळ म्हणून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरला. बैलावरती माणसापेक्षाही जास्त प्रेम लावणारी माणसं आपल्याला पाहायला मिळाली. अलीकडं बैलाच्या नावावरून बैलावरती प्रेम करणाऱ्यांची संख्या देखील वाढली. अगदी पहिली दुसरी जाणाऱ्या मुलापासून ते वृद्ध ज्येष्ठ नागरिकांपर्यंत देखील बैलाच्या सुरस कथा सांगणारे लोक आढळतात.
पण याच बैलाच्या शर्यतीमधला हा रक्तरंजित प्रवास यावेळी संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. रणजित निंबाळकरांचा सुंदर तसा महाराष्ट्रात सगळीकडे चर्चेला जात होता. या सुंदरने अनेक स्पर्धा जिंकल्या. याच सुंदरच्या व्यवहारात गौतम काकडेंनी फसवणूक केली आणि गौतम काकडेंच्या घरी ज्यावेळी पैसे आणण्यासाठी रणजित निंबाळकरांसह त्यांचं कुटुंब गेलं त्यावेळी बाचाबाचीचं वादावादीत आणि वादावादीतनं हाणामारीत झालेलं रूपांतर चक्क गोळीबारापर्यंत पोहोचलं. डोक्यात वर्मी लागलेली गोळी आणि त्यामुळं जगण्याशी सुरू असलेला संघर्ष रणजित निंबाळकर काही वाचवू शकले नाहीत. पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि त्यानंतर सारा बैलगाडी चाहता असलेला वर्ग खवळला, संतप्त झाला. याचा गुन्हा दाखल झाला होता वडगाव निंबाळकरच्या पोलीस ठाण्यामध्ये. साहजिकच सर्वांनी काल म्हणजे शनिवारी सकाळपासूनच वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर हजेरी लावायला सुरुवात केली. गर्दी वाढत गेली, तणाव वाढत गेला, परंतु या तणावातही शांतता होती. आमचा सुंदर बैल आम्हाला परत द्या, गौतम काकडेंना तातडीनं अटक करा, अन्यथा आम्ही गौतम काकडेच्या घरासमोर बसणार, असा संतप्त जमावानं इरादा देखील स्पष्ट केला. परंतु हा इरादा स्पष्ट केल्यानंतर पोलिसांनी संयमानं ही परिस्थिती हाताळली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड असतील किंवा या प्रकरणात तपास करणाऱ्या सहकाऱ्यांपैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे असतील, या सर्वांनी ही परिस्थिती हाताळली. बैलगाडा मालक जेवढा संतप्त होतो तेवढाच तो लगेचच वितळतो सुद्धा. परिस्थितीचं भान त्याला असतं म्हणतात. प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक संकटावरती मात करण्याची त्याची तयारी असते. प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची देखील त्याची लढाऊ वृत्ती असते. कदाचित या संकटाला सामोरं जाण्याची लढाऊ वृत्ती दाखवलेल्या रणजित निंबाळकरांपुढं क्रौर्य अधिकच उजवं ठरलं आणि या क्रौर्याने त्यांचा घात केला. रणजित निंबाळकरांच्या अंत्यसंस्कारावेळी हजारोंचा शोकाकुल समुदाय तिथं पाहायला मिळाला. सर्जा हा त्यांचा अत्यंत आवडता बैल. या सर्जाची आणि त्यांची शेवटची भेट देखील घडवण्यात आली. खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा रसिक हा अत्यंत दुखावला गेला आहे. सोशल मीडियावर त्या त्यांच्या कमेंट पाहिल्या तर लक्षात येतं की जणू बैलगाडी शर्यत बंद करावी का काय असा प्रश्न या बैलगाडी शर्यतीच्या रसिकांना पडलेला आहे. अशा परिस्थितीतून मार्ग काढावा लागेल. खरं तर रणजित निंबाळकरांचं जे हे सगळं बलिदान आहे, जी घटना आहे, त्या घटनेचा न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं खरी लढाई तर संपलेली नाही, आता सुरू झालेली आहे. रणजित निंबाळकरांच्या या अन्यायावरची न्यायासाठी होणारी लढाई इथून पुढच्या काळात न्यायालयात लढली जाईल. त्यामुळं साक्षीदार, प्रत्यक्षदर्शी, फिर्यादी या सर्वांना सजग राहावं लागेल. पुढील काही महिने, कदाचित काही वर्ष हा लढा चालेल आणि याच दरम्यान बैलगाडीच्या शर्यती देखील रंगतील. परंतु अलीकडच्या काळामध्ये बैलगाडी शर्यतीमध्ये आमाप ओतला जाणारा पैसा आणि त्याही पेक्षा यामध्ये धंदांडग्यांचा झालेला शिरकाव हा चिंतेची बाब बनू लागला आहे. धंदांडग्यांनी यात शिरावंच, कारण बैलाला जोपासणं तेवढं सोपं नाही, परंतु या शर्यतीकडं निर्भेळ आनंद म्हणून पाहिलं पाहिजे हा संदेश या निमित्तानं प्रत्येकाला मिळाला आहे. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक बैलगाडा रसिकानं बैलगाडा शर्यत अखंड चालू राहण्यासाठी आपले व्यवहार अतिशय चोख आणि पारदर्शीपणे करावेत अशी देखील तमाम बैलगाडा रसिकांची इच्छा आहे आणि या इच्छेचा मान या पुढील काळात राखला जाईल अशी अपेक्षा करूयात. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे येणाऱ्या काळात बैलगाडीच्या शर्यती आयोजित करताना व त्या पार पाडताना त्या विश्वासदर्शक आणि पारदर्शक पद्धतीने पार पडतील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बैलगाडा शर्यतीच्या मालकांच्या संघटनेने याकडे लक्ष द्यावं अशी ही सगळ्यांची इच्छा आहे. आणखी एक महत्त्वाचं, यात महाराष्ट्राचं अर्थकारण दडलेलं आहे. बैलगाडा जोपासणं म्हणजे फक्त एकाचा खेळ नाही, या बैलगाडीचा ड्रायव्हर असेल, या बैलगाडीच्या रसिकांना घेऊन जाण्याचा पासून ते शर्यतीपासून माघारी येण्यापर्यंतचा सगळा खर्च असेल, या सगळ्या ह्याच्यात मोठं अर्थकारण दडलेलं आहे. या सगळ्याचा विचार करता या प्रत्येक गोष्टीवर या पुढील काळात अधिक पारदर्शीपणे व्यवहार केले जातील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. नव्हे, तशी अपेक्षाच करावी लागेल, कारण या पुढील काळात बैलगाड्याच्या शर्यती अधिक चोखंदळपणे आयोजित करतानाच त्या अधिक पारदर्शकपणे पार पडतील याकडे लक्ष देण्याची गरज आहे. खरं तर यामध्ये कोणाचाच बळी जायला नको होता, परंतु गोळीबाराच्या आतापर्यंत तीन घटना घडलेल्या आहेत. त्यामध्ये चुकलं कोण आणि बरोबर कोण यापेक्षाही अशा घटना घडायलाच नकोत असा मानणारा जो वर्ग आहे त्या वर्गाचा विचार करायला हवा. या पुढच्या काळात यावरती विचार केला जाईल अशा अपेक्षा धरायला हरकत नाही. महाराष्ट्रातील एक गावगाड्यात रमलेला आणि अत्यंत सु अत्यंत सर्वांच्या हृदयाशी संबंधित, संवेदनांशी संबंधित हा खेळ चांगल्या प्रकारे जोपासला जायला हवा. बैलगाडा शर्यत सुरू करण्यामध्ये सुरू करण्यासाठी अनेकांचे मोठे योगदान आहे. या सर्वांच्या योगदानाचा देखील विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी जगभरातील प्रेक्षक या सर्व प्रकाराकडं ऑनलाईन पाहत असतात, याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळेच या पुढच्या काळामध्ये बैलगाडा शर्यत आयोजित करताना पासून ते बैलांच्या व्यवहारापर्यंत सारं काही पारदर्शी ठरेल, एकमेकांशी विश्वास घेऊन ठरेल अशा स्वरूपाची आशा करायला हरकत नाही. आणि तसं झालं तरच यापुढं कधीही असा रक्तरंजित इतिहास पुन्हा एकदा ढुंढाळण्याची, पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होण्याची वेळ येणार नाही.